डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप. पत्रकार संजय गायकर यांच्या पुढाकारातून सामाजिक उपक्रम. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा येसापूर येथे शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम दैनिक समर्थ गावकरीचे वृत्त संपादक तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अकोले तालुका संपर्क प्रमुख पत्रकार संजय गायकर यांच्या पुढाकारातून पार पडला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना ड्रॉइंग बुक, वह्या, पेन्सिल, खोड रबर, रंगीत खडू, कलरचे खडू तसेच गोड खाऊ असे शालेय साहित्य वितरित करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरी संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांचा 1 जानेवारी रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. तर आज आपण जिल्हा परिषद शाळा येसापूर इथे ते येथील मुलांना काय आपण शालेय साहित्याचे वाटप करणार आहे. त्याच्यातील प्रमुख पाहुणे ब्राह्मणवाडा ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री सुभाष गायकर, सदस्य रवींद्र हांडे, सदस्य शिवाजी आरोटे, तसेच चंद्रकांत गोनके साहेब, अजून अरुण आरोटे आणि आपला अक्षय सामाजिक कार्यकर्ते अक्षय आरोटे, तसेच सामाजिक कार्यकर्ता शारदाताई गायकर हे सर्व उपस्थित आहे. तसेच मॅडम आरोटे मॅडम आणि पवार मॅडम या सुद्धा उपस्थित आहे. तर दरवर्षी साहेबांचा वाढदिवस साजरा करत असतो आपण. यावर्षी सुद्धा आपण म्हणजे तसे डॉक्टर विश्वासराव आरोटे हे त्यांचा वाढदिवस साजरा करत नाही. त्याच्यात त्यांच्या वडिलांची सध्या तब्येत व्यवस्थित नाही. त्यांचं काल अँजिओग्राफी झालेली आहे. त्या निमित्ताने मग ते म्हणजे आपल्याला वाढदिवस साजरा करायचा नाही, पण तरीसुद्धा आपण हा वाढदिवस शालेय जे त्यांनी आजपर्यंत जवळजवळ वर्षभर ते 1 लाख वह्या वाटपांचं त्यांचं उद्दिष्ट असतं. त्याचबरोबर ज्या गरजू महिला आहेत, ऊस तोडणी कामगार, गरजू महिला ह्यांना ते साड्यांचे वाटप करतात, तसेच स्वेटरचे वाटप करतात. त्यानंतर एखाद्याकडे दुर्घटना झाली त्याला मदत म्हणून आर्थिक मदत आणि किराणा वाटपाचे सुद्धा त्यांचे काम चालू आहे. म्हणजे जवळजवळ वर्षभर असा जवळजवळ 1 लाख वह्यांचे उद्दिष्ट असते त्यांचे शालेय विद्यार्थ्यांना. प्रत्येक अकोल्यातली अशी कोणती शाळा नाही जिथे त्यांनी वर्षाला त्यांनी मदत केली नाही. आता एवढ्यात त्यांनी मुक्ताईची वाडी आणि शिंदेवाडी ह्या शाळेत स्वेटर वाटपाचा कार्यक्रम घेतला होता.
परवा परवा त्यांनी देवठाण येथील एका शाळेत कार्यक्रम घेतला. म्हणजे वर्षभर हे कार्यक्रम चालू आहे आणि चालू राहतील. तर आज आम्ही अक्षय गणपत आरोटे हे म्हणले की आमच्या शाळेकडे लवकर मदत येत नाही, थोडी शाळा साईडला असल्यामुळे, तर तुम्ही आमच्या शाळेत हा कार्यक्रम घ्यावा. त्या निमित्ताने आज आपण इथे हजर झालेलो आहे. तर तो कार्यक्रम आज आपण इथे करतोय आणि ह्या निमित्ताने मी डॉक्टर विश्वासराव आरोटे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आई भवानी तुम्हाला उदंड आयुष्य देऊ आणि इथून पुढे तुमच्याकडून असेच सामाजिक काम होत जाऊ आणि तुम्हाला म्हणजे बाहेरून सुद्धा आर्थिक मदत आणि वस्तुरूपी मदत मिळत राहू, जेणेकरून तुम्ही ही मदत करशाल. जेव्हा जेव्हा साहेब हे असे मदतीचे कार्यक्रम घेतात, मला असं वाटतं की साहेब जिल्हा परिषद निवडणुकीला उभे राहणार आहेत असं माझा समज असतो. परंतु असं काही नाही, अजून तरी मला काही डिक्लेरेशन दिसलं नाही. तर साहेब असेच कामं करीत राहतील. एक शॉट घेशील?
हां. ब्राह्मणवाडा गावातील येसापूर या शाळेमध्ये आपण सर्वजण महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे सर यांचा वाढदिवस अगदी उत्साहाने आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. खऱ्या अर्थाने विश्वासराव आरोटे सर आपल्या अकोले तालुक्यातील आहेत. हा आपल्या दृष्टीने सर्वात अभिमानाची बाब आहे. आपला अकोले तालुका म्हटलं तर एक आदिवासी विभाग येतो, परंतु महाराष्ट्र पत्रकार संघाचं नेतृत्व करण्याचं भाग्य आपल्या अकोले तालुक्याला विश्वासराव आरोटे सरांच्या माध्यमातून मिळालं. हे आपण आपल्याला एक अभिमानाची बाब आणि आपण आपलं भाग्य समजतो की आपल्या एवढ्या दुर्गम भागातील व्यक्ती एखाद्या संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं पत्रकार संघाचं सरचिटणीस पद या ठिकाणी त्यांना मिळतं आणि बऱ्याच वर्ष ते ह्या पदावर कार्यरत आहेत आणि ते ह्या पत्रकार संघाचं काम करत असताना संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर त्यांचं काम चालतं. कारण आपण त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून आपण बघत असतो, त्यांचे यूट्यूबवर देखील चॅनल आहे, त्या माध्यमातून देखील आपण पाहत असतो. अगदी त्यांच्या लेखणीने चांगले चांगले प्रश्न हाताळलेले आहेत. मग आपल्या इथं आत्ताच आपले मित्र चंदूने सांगितलेलं आहे की सामाजिक, राजकीय आणि इतर घटकांसाठी देखील जे घटक आपले पाठीमागं राहिलेले आहे, दुर्गम भागातील घटक असतील किंवा आपल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये, आता आपण पाठीमागं पाहिलं की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महापूर आलेला होता, एक दुर्दैवी संकट आपल्या राज्यावर आलेलं होतं. त्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की आपल्या कितीतरी पिकअप घेऊन धान्य, स्वेटर, कपडे त्या भागामध्ये ज्या ज्या मदतीची अपेक्षा किंवा गरज त्या लोकांना होती, त्यावेळेस आपले आरोटे सर या ठिकाणावरून त्या गाड्या भरून घेऊन स्वतः तिथं जाऊन 8 ते 10 दिवस त्या विभागामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. अशाच घटना महाराष्ट्रामध्ये कुठेही काही घडू, त्यांनी कोल्हापूर साईडला महापुराच्या वेळेस मदत केलेली आहे, कुठं भूकंप होऊ त्या ठिकाणी त्यांनी मदत केलेली आहे. असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व हे आपल्या अकोले तालुक्यातील आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आरोटे सर हे आपलं स्वाभिमान आणि अभिमान आहे. आणि पत्रकार संघाच्या माध्यमातून झालं, त्यांच्या माध्यमातून आपले संजूभाऊ या ठिकाणी काम करत आहे आणि आपण पाहिलेलं आहे त्यांचं 1 लाख वह्यांचं वाटप करण्याचं उद्दिष्ट हे पर इयर असतं, म्हणजे एका शालेय वर्षामध्ये ते 1 लाख वह्यांचं वाटप गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी, समाजातील जे उपेक्षित विद्यार्थी आहेत का, ज्या पालकांची त्यांना वह्या, पुस्तकं किंवा शालेय वस्तू घेऊन देण्याची ऐपत नसती, अशा विद्यार्थ्यांसाठी ते काम करतात. इतर क्षेत्रात पाहायला गेलं तर ज्या विभागामध्ये दारिद्र्यता आहे, गरिबी आहे, अशा महिलांना ते साड्या वाटप करतात, कुठं स्वेटर वाटप करतात. असं वेगवेगळ्या पद्धतीचं काम त्यांचं आपल्या चालूच असतं आणि कधीही ते कुठेही मागं पडत नाही. तसं पाहायला गेलं तर आरोटे सर काय फार मोठ्या श्रीमंत कुटुंबातले नाही, परंतु ही मदत ते आपल्या सर्व आपल्या लेखणीच्या माध्यमातून किंवा इतरांच्या जे श्रीमंत माणसं आहेत, जे NGO आहेत, या सर्वांच्या माध्यमात त्यांच्याकडे जाऊन त्यांना विनंती करून आणि समाजातील घटकांची माहिती देऊन ती मदत गोळा करत असतं. आणि विशेष पाहायला गेलं तर मदत कुणीही कोणाला करत नाही. त्या त्या पद्धतीचा जर प्रामाणिक माणूस असेल तर त्याच्याच गोष्टी ह्या इतर NGOकडून ऐकल्या जातात. म्हणून त्यांचं कार्य त्यांच्या पत्रकारितेमध्ये समाजामध्ये एकदम उत्तुंग असं कार्य आहे. आपल्या संजू भाऊंनी म्हटले की मला वाटतं का ते जिल्हा परिषदेची तयारी करतात, पण संजू भाऊ असं नाही. त्यांनी सामाजिक चळवळीने ते एक झपाटलेले पत्रकार आहेत आणि म्हणूनच ते इतक्या अति उंचीवर, महाराष्ट्राच्या अति उंचीवर म्हणजे सरचिटणीस पदावर काम करतात. त्यांना कोणत्याही राजकीय पदाची अपेक्षा नाही आणि कोणत्याही गावात, आता मी ब्राह्मणवाड्याचंच उदाहरण देतो की पत्रकारितेच्या बाबतीत झालं किंवा कोणतीही अडचण असेल तर आपण त्यांना सांगितली तर ते निश्चितपणाने आपल्या पाठीमागे देखील उभे राहतात. आणि मला आनंद वाटतो की तुझ्या पाठीमागे सुद्धा त्यांचाच हात आहे, म्हणून तुझी पत्रकारिता निर्भीड आहे. आणि अशाच पद्धतीचे निर्भीड पत्रकार तयार करण्याचं काम ते महाराष्ट्रभर करत असतात. आणि म्हणून आज त्यांचं अभिष्ट चिंतन आहे, त्यांचे वडील आजारी आहेत, ते स्वतःच कोणता मान सन्मान किंवा सत्कार स्वीकारत नाही ही माझी माहिती आहे. आणि त्याच पद्धतीने ते आपला वाढदिवस देखील साजरा करत नाही, परंतु वाढदिवस सरांचा असला तरी तुमच्यासारखे पत्रकार त्यांनी तयार केलेले आहेत आणि म्हणून त्यांच्या कार्याची दखल घेऊन वेगवेगळ्या तालुक्यातील शाळांमध्ये, विभागांमध्ये त्यांचा वाढदिवस ते साजरा करत नाही, पण उत्स्फूर्तपणे त्या त्यांनी ज्या व्यक्तींना मदत केली, पत्रकारांना मदत केली, असे सर्वजण त्यांचा वाढदिवस साजरा करत असतात. आणि त्याच माध्यमातून आज आपल्या शाळेमध्ये हे जे शालेय वस्तूंचं वाटप आहे ते त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपले पत्रकार संजूभाऊ गायकर यांच्या माध्यमातून होत आहे. मी संजूभाऊचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की आरोटे सरांकडून, विश्वासराव आरोटे सरांकडून असंच त्यांचं कार्य उत्तरोत्तर वाढत जावं, त्यांची प्रसिद्धी वाढत जावं. आज ते महाराष्ट्र राज्यात काम करतात, परंतु त्याची दखल आपल्या संपूर्ण भारतभर नक्कीच लवकरच घेतली जाईल, मी अशी आशा व्यक्त करतो. आणि त्यांचं भावी जीवन सुख समृद्ध भरभराटीचं जावो, त्यांना निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांची आयुष्याची शतकपूर्तीही हो अशी ईश्वराच्याकडे प्रार्थना करतो आणि थांबतो.
चौथा आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते पत्रकार बांधव आणि महाराष्ट्रभर ज्यांनी पत्रकारांना एकत्रित केलं असे अकोले तालुक्याचे भूषण डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण ब्राह्मणवाडा गावातील येसापूर या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येसापूर या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या ब्राह्मणवाडा गावचे उपसरपंच सन्माननीय सुभाष शेठ गायकर, ग्रामपंचायत सदस्य शिवाजीदादा आरोटे, ग्रामपंचायत सदस्य रविदादा हंडे, सामाजिक कार्यकर्त्या शारदाताई गायकर आणि सर्वच सन्माननीय प्रमुख पाहुणे, या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय बबनदादा आरोटे हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो आणि खऱ्या अर्थाने वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय, परंतु डॉक्टर साहेबांचं कार्य जर बघितलं तर महाराष्ट्रभर त्यांनी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये ते सामाजिक चळवळीमधून लोक हिताचं काम ते करत असतात. सामाजिक चळवळ त्यांनी पत्रकारितेबरोबर पुढे सुरू ठेवलेली आहे. या सामाजिक चळवळीमधून ते विकास कामं असतील, समाजातील अतिदुर्बल घटक असतील, विद्यार्थी असतील, उपेक्षित वंचित महिला, एकल महिला असतील, यांच्यासाठी ते वारंवार काम करताना आपल्याला दिसत आहेत. असंच त्यांच्या हातून सामाजिक कार्य या पुढील काळात देखील व्हावं अशा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी देतो. मी माझ्या ग्रामपंचायत करंडीच्या वतीने, मी माझ्या गोंदके परिवाराच्या वतीने आणि कोतुळ विभागातील सर्व मायबाप जनतेच्या वतीने डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
या अकोले तालुक्याचे पत्रकारिता क्षेत्रातील भूषण डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येसापूर येथील विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर साहेबांनी जी मदत केली, मी सर्वप्रथम डॉक्टर साहेबांचे आभार व्यक्त करतो. डॉक्टर साहेब पत्रकारिता क्षेत्रातील खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ते सरचिटणीस आहेत. त्याचप्रमाणे दैनिक समर्थ गावकरीचे ते संपादक आहेत. पत्रकारिता करत असताना डॉक्टर साहेबांनी सामाजिक त्यांची जाणीव ठेवून मला वाटतं आपल्या भागामध्ये खूप मोठं डॉक्टर साहेबांचं काम आहे. आपल्या परिसरातील सर्वच शाळेतील गरजू विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर साहेबांची नेहमी मदत असते. डॉक्टर साहेबांना मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या हातून असंच सामाजिक कार्य घडो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि डॉक्टर साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो व थांबतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद येसापूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आज या जिल्हा परिषद शाळेमध्ये जो शालेय उपयोगी वस्तू मुलांना वाटप करण्यात आलेला आहे आणि आज त्यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी प्रत्येक ठिकाणी मुक्ताईची वाडी असेल, शिंदेवाडी असेल आणि येसापूर असेल, आजच हा कार्यक्रम घेत नाही, ते गेली वर्षापासून ते वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतात. तर मी त्यांना पुढील वाटचालीस मी माझ्या गायकर परिवाराच्या वतीने व माझ्या पंचक्रोशीतील सर्व महिला भगिनींच्या वतीने मी डॉक्टर विश्वासराव आरोटे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीत जावो आणि त्यांच्या हातून असेच मोठमोठे उपक्रम होत जावो, एवढंच मी शुभेच्छा देते. थांबते.
या ठिकाणी उपस्थित सर्व पाहुण्यांचं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येसापूर व शाळा व्यवस्थापन समिती येसापूर तसेच सर्व ग्रामस्थ येसापूर व ब्राह्मणवाडा या सर्वांच्या वतीनं मी सगळ्यांचं स्वागत करते. तर आपल्याला सर्व पाहुण्यांचं स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्याचं असतं, त्यामुळे आपण सर्व पाहुण्यांचं सुरुवातीला स्वागत करूया. उपसरपंच आदरणीय सुभाषजी गायकर यांचं स्वागत आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय बबन आरोटे हे करतील. माजी सरपंच आदरणीय गोनके साहेब यांचा सत्कार. बाबू काय?
स्वप्नील इकडे.
पंचायतीचे सदस्य आदरणीय रवींद्रजी हांडे यांचा सत्कार पवार मॅडम करतील. फोटो घे मनस्वी, फोटो घे.